हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया साबुदाणा फिंगर्स. साबुदाणा फिंगर्स बनवण्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतला आहे. त्याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. एक वाटी साबुदाण्यातच मी इथे 4 हिरव्या मिरच्या घातल्या आहे, अर्धा चमचा जिरे घातले आणि हे आपण आता छान मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपण साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. एक बटाटा घेऊन आपण त्याला किसून घेऊया. साबुदाण्याच्या पावडरमध्ये आपण बटाट्याचा किस मिक्स करून घेऊया. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यात दही घालूया. 3 ते 4 चमचे दही घालायचे आहे यात. मीठ आणि कोथिंबीर घालून घेऊया. आणि थोडं पाणी घालून याला व्यवस्थित हाताने मळून घ्यायचं आहे. मिश्रण थोडं पातळच ठेवायचं आहे. आता या मिश्रणाला आपण 10 मिनिटं झाकून घेऊया. त्यानंतर आपण यात बारीक केलेले शेंगदाण्याचं कूट घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याला छान हाताने चौकोनी आकार देऊन थापून घेऊया. आणि त्याला फिंगर्समध्ये कट करून घेऊया. आता आपण या फिंगर्सला गरम तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे.
हे साबुदाणा फिंगर्स छान गोल्डन ब्राऊन झाले की आपण याला सर्व करून घेऊया. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.